टोप येथे कुंभमेळ्यातील तीर्थकलश दर्शनासाठी भाविकांची गर्दी. अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोम या संस्थेमार्फत हातकणंगले तालुक्यातील टोप येथे महाकुंभ कलश दर्शनासाठी अनुलोम भाग प्रमुख अजित कोळी यांच्यामार्फत मारुती मंदिर टोप येथे आणण्यात आला होता. यावेळी टोप वस्ती मित्र मिलिंद कुशिरे उपस्थित होते.
यावेळी मारुती मंदिर येथे भक्तिमय वातावरणात सजावट केलेल्या स्टेजवर हा कलश ठेवण्यात आला. यानंतर गावातील प्रगतशील समाजामधील 11 जोडप्यांमार्फत कलशाचं पूजन करून आरती करण्यात आली. तसेच प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रगतशील समाज, प्रभावशाली व्यक्ती, स्थानमित्र, वस्तीमित्र, अनुलोमच्या आयामातील नागरिक, वारकरी तसेच टोप ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.